तर Bola Mandali मंडळी लवकरच महाराष्ट्रात हजारो शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर होणार असल्याची धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक यांच्या शेहेचाळीसव्या स्मृतिदिनी यवतमाळच्या पुसद येथे वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानच्या वतीने तेरा प्रयोगशील शेतकऱ्यांना कृषी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी उपस्थित राहताना राज्याचे पालकमंत्री श्री संजय राठोड यांनी सांगितले, संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबाबत राज्य मंत्रिमंडळात चर्चा सुरू असून मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस लवकरच या संदर्भात मोठी घोषणा करतील असं त्यांनी म्हटलं. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांवर एकीकडे दुष्काळ आणि पावसामुळे आलेलं संकट असताना दुसरीकडे सरकारने दिलेली ही आश्वासक बातमी त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरू शकते. मंडळी, तुम्हाला काय वाटतं की कर्जमाफी खरंच शेतकऱ्यांना दिलासा देईल की परत हे घोषणेचाच भाग ठरेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, शेतकऱ्यांची वेदना जर तुम्हाला समजत असेल तर हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी शेअर करा आणि व्हिडिओला लाईक आणि पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.